नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाची अशी शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची अपडेट्स आहे मित्रांनो. 13 तारखेची 13 फेब्रुवारी 2019. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आज सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली होती मित्रांनो. त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये काय झालेलं आहे या पत्रावरून आपल्याला निश्चित या ठिकाणी अंदाज येणार आहे. हिंगोली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांनी हे पत्र काढलेले आहे. जिल्ह्यातील संस्थांना महत्त्वाचा विषय बघा मित्रांनो, शिक्षक पदभरती संदर्भात जागा पवित्रवर अपलोड करण्यासाठी उद्याचीच त्यांनी तारीख दिलेली आहे, उद्या 14 फेब्रुवारी 2019. आणि जर उद्या जर ही माहिती जर या ठिकाणी पवित्र पोर्टलवर जर भरली नाही तर 15 तारखेला आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी प्रस्ताव सादर केला जाईल. गांभीर्याने त्याची दखल घेण्यासाठी सांगितलेलं आहे. सदर प्रकरणी विलंब अथवा उमेदवार नियुक्तीपासून वंचित जर राहिल्यास संपूर्ण जबाबदारी त्या संस्थेच्या अध्यक्षांची, मुख्याध्यापकांची, सचिवांची राहणार आहे. अशी कडक तंबी कडक शब्दामध्ये संस्था चालकांना दिलेली आहे. मित्रांनो, संदर्भ आहे आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्सचा. आज व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली होती, त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता. राज्याचे प्रशासन अधिकारी राजेश शिंदे साहेब यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद, मनपा प्रशासन अधिकारी, त्याचबरोबर शिक्षण निरीक्षक यांची व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली होती. व्हिडिओ कॉन्फरन्सविषयी आपणा सर्वांना माहिती आहे की पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरती, त्याचबरोबर शिक्षकांचे समायोजन काय म्हटल्या पत्रामध्ये आपण जाणून घेऊया. बघा, विषय आहे बिंदू नामावलीनुसार पवित्र पोर्टलवर अनुदानित रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्याबाबत बैठकीस उपस्थित राहण्याबाबत. मित्रांनो, उद्याची उद्या या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. बघा काय म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या दिनांक 13 फेब्रुवारी 2019 रोजीच्या VC मधील सूचनेनुसार आपल्या संस्था संचालित शाळेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बिंदू नामावली माननीय आयुक्त मावक यांच्याकडून प्रमाणित करून दिलेली आहे. सदरील प्रमाणित बिंदू नामावलीनुसार संवर्ग आणि रिक्त असलेल्या रिक्त पदांची जाहिरात पवित्र प्रणालीवर भरण्याबाबत उद्या दिनांक, उद्या मित्रांनो बोलावलेलं बघा, तारीख महत्वाची आणि वेळ पण, सकाळी 10 वाजता शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद हिंगोली कार्यालयात हजर राहायचं आयोजित केली आहे. सदर बैठकीस वेळेवर तुम्ही उपस्थित राहायचे आणि जर नाही राहिले तर या ठिकाणी पुढील कार्यवाहीसाठी तुमचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त यांच्याकडे पाठवण्यात येईल, अशी या ठिकाणी तंबी दिलेली आहे. मित्रांनो, संस्था कोणत्या आहेत बघा, हिंगोली जिल्ह्यातील स्वामी विवेकानंद विद्यालय डिग्रस, देवकृपा विद्या मंदिर हता तालुका सोनगाव, सिद्धेश्वर विद्यालय वसमत तालुका वसमत, ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्र तालुका सोनगाव आणि महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालय कळमनुरी तालुका कळमनुरी. महत्त्वाची अशी माहिती हिंगोली जिल्ह्याविषयी मित्रांनो आपल्याला या पत्रान्वये काल म्हणजे आज VC मध्ये काय झालेलं आहे याची पूर्ण माहिती मिळालेली आहे. त्यांनी येत्या 2 दिवसामध्ये पवित्र पोर्टलवर संस्थांची बिंदू नामावली रिक्त जागांची माहिती बिंदू नामावलीनुसार जी मागासवर्गीयांकडून तपासून घेतलेली बिंदू नामावली ती अपलोड करण्यासंदर्भात सक्त अशी ताकीद दिलेली आहे. त्यानुसार ही कार्यवाही झालेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट्स होती म्हणून मित्रांनो या चॅनलवरती आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. महत्त्वाची वाटली तर लाईक करा, इतरांना मित्रांनो माहिती मिळण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा.